आत्ताच मिळालेल्या माहितीवरून माझ्या नवऱ्याचा आणि त्याच्या कॉमन सेन्सचा बुद्धीशी काही एक संबंध नाहीये. साधं सांगा, एखाद्या फायबरला बीळ पाडायचा असेल तर काय करणार तुम्ही? मेणबत्ती घेणार?
नाही ना.
तार नाही नाही गप, मेणबत्ती घेणार, तार गरम करणार आणि त्याच्यातून ती तार, ती फायबर मधून ती तार त्याच्यातून घालणार, म्हणजे बीळ पाडणार.
ऐकून ऐकून घे. तो ऐकतं खरं.
साधा कॉमन सेन्सची गोष्ट आहे का नाही? हे सुद्धा तुला कळावं नाही, हे सुद्धा तुला तुझ्या बायकोने सांगावं, अशी तर तुझी बुद्धी. वाईट वाटलं पाहिजे मला, काय नवरा भेटलाय मला.
म्हण, तू शिकला राळेगण सिद्धी, अशी तर तुझी बुद्धी.
तुझ्या शाळेचा उद्धार मी का करू? तू करतोय ना कमी बुद्धी. हा, आता बोल, काय बोलत होता तू?
काय आता तू किती मी बोललो ना तर तू तुझं रेटूनच नेणार आहे.
बोल. रेटून न्यायचा प्रश्न नाही अमृतेश, this is real. तुला सुचलं काय? सुचलं काय? कॉमन सेन्सची साधी गोष्ट सुचली का तुला? सुचली का? तुझा कॉमन सेन्सचा बुद्धीचा काय संबंध आहे का?
मी रगील आहे, मला काय सुचतंय?
खरंच रे गेले.